धन्यवाद विनोदजी.
ढगे सर, मुद्दा असा आहे की या tejas एअरक्राफ्टच्या अपघाताबद्दल, म्हणजे यापूर्वी आपण मिग म्हणजे त्यांना उडत्या शवपेट्या म्हटलं जायचं, फ्लाइंग कॉफिन, tejas बाबत असा काही प्रकार झाला नव्हता. यापूर्वी 2024ला जैसलमेरच्या वाळवंटात हे विमान युद्धाभ्यासादरम्यान पहिलं कोसळलं होतं आणि हा दुसरा अपघात आहे. पूर्णतः स्वदेशी बनावटीचं हे विमान आहे. या अपघाताची काय कारणं तुम्हाला आतापर्यंत प्राथमिक चौकशी किंवा काहीही समोर आलेलं नाहीये, पण तुमचा याबाबतचा अंदाज काय आहे?
प्रथम दर्शनी जी काही चित्र आपल्या समोर त्या ठिकाणी दिसत आहेत आणि आतापर्यंत जे फॅक्ट्स अँड फिगर्स आपल्या समोर त्या ठिकाणी आहेत त्याच्या आधारावर मला जो आहे हा अपघातच त्या ठिकाणी वाटतो. आणि जर अपघात त्या ठिकाणी झाला असेल तर त्यामध्ये ह्युमन एरर आपण ज्याला म्हणतो की पायलटशी संबंधित पायलटची चुकी हे एक जे आहे यामागे कारण त्या ठिकाणी असू शकतं. कारण सरळ सरळ जी चित्र तुम्हाला त्या ठिकाणी दिसत आहेत, पहिली गोष्ट तर ही लक्षात घ्या की हा दुबई एअर शो होता. मग त्या दुबई एअर शो मध्ये हे LCA Tejas त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि LCA Tejas त्या ठिकाणी गेलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या कसरती तिथे दाखवण्याचा एक प्रकारे जो आहे तो कॉम्पोनंट या ठिकाणी होता. आता हे विमान LCA Tejas हे डाऊनवर्ड डाईव्ह त्या ठिकाणी करत होतं आणि डाऊनवर्ड डाईव्ह करताना ज्या मोमेंटला आता ही डाईव्ह कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा एकदा आकाशात त्यांनी भरारी घेणं अपेक्षित होतं, त्या पॉइंटला जे आहे कुठेतरी चुकी त्या ठिकाणी झाली आणि त्याच्यामुळे जे आहे हे विमान त्या ठिकाणी कोसळलं. म्हणून वर करणी तरी किंवा प्रथम दर्शनी तरी असं त्या ठिकाणी दिसतंय की हा अपघात असावा, त्यातल्या त्यात ह्युमन एरर, पायलटची चुकी, दुर्दैवानं त्या पायलटचा त्यामध्ये जो आहे जीव गेलेला आहे, मृत्यू झालेला आहे, अशा प्रकारचं सुद्धा कन्फर्मेशन आता आपले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ यांनी जे ट्विट केलेलं आहे त्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत त्या ठिकाणी आलेलंच आहे. पण प्रथम दर्शनी हा अपघात आहे असं त्या ठिकाणी आपल्याला याच्यात वाटतंय. नेमकं ऑफिशियली आता कोर्ट ऑफ इन्क्वायरी डिक्लेअर केलेली आहे. ही कोर्ट ऑफ इन्क्वायरी झाल्यानंतर फ्लाईट डेटा रेकॉर्डर, त्याचबरोबर कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, म्हणजे थोडक्यात आपण ज्याला ब्लॅक बॉक्स म्हणतो, त्या ब्लॅक बॉक्सचं विश्लेषण केल्यानंतर नेमकं कारण काय आहे ते समोर त्या ठिकाणी येईल. पण प्रथम दर्शनी अपघात हेच मला स्पष्टपणे त्या ठिकाणी वाटतंय. याच्याशी संबंधित जे वेगवेगळे प्रतिस्पर्धी कंपनी असतील किंवा काही दुश्मन राष्ट्र असतील ते वेगवेगळ्या प्रकारचे जे आरोप करतील त्या आरोपांना आता येणाऱ्या काळामध्ये जे आहे त्या डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेनला आपल्याला जे आहे खोडून टाकावं लागणार आहे.
ढगे सर, मुद्दा असा आहे की tejas हे स्वदेशी बनावटीचं विमान होतं, म्हणजे इंजिन आणि रडार यासारख्या काही गोष्टी सोडल्या तर संपूर्णतः स्वदेशी बनावटीचं हे विमान आहे. या अपघातामुळे आपल्या टेक्नॉलॉजीवर कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित होईल अशी एक भीती व्यक्त केली जाते. आम्हाला या tejas विमानाबद्दल जरा अधिक माहिती द्याल?
खरं म्हटलं तर याच्याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाले नाही पाहिजे का, मी त्या म्हणजे तांत्रिक बाबींवर पण त्या ठिकाणी त्याच्यात येतो. पण पहिला सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे, 2021 ते 2025 या 24 वर्षांच्या कालावधीमध्ये शेकडो उड्डाणं या विमानानं त्या ठिकाणी केली. Not only शेकडो उड्डाणं केली, अगोदरचं tejas मार्क 1 सध्याचं जे विमान दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे ते tejas मार्क 1 आणि याच्यानंतरचं जे लेटेस्ट व्हर्जन येणाऱ्या काळामध्ये येणार आहे ते आहे tejas मार्क 1A.
ओके, म्हणजे हे तीन वेगवेगळ्या प्रकारचे व्हेरियंट आहेत आणि मागच्या 24 वर्षांमध्ये अशी शेकडो उड्डाणं केली. त्या शेकडो उड्डाणांच्या दरम्यान फक्त एकच घटना घडली ऑक्टोबर 2024 मध्ये जैसलमेरच्या एअरफोर्स एक्सरसाइजच्या दरम्यान, ज्यामध्ये सुद्धा इंजिन माल फंक्शनमुळे तो अपघात त्या ठिकाणी घडला आणि सुदैवानं तिथला पायलट जो होता त्यांनी स्वतःला सेल्फ इजेक्ट केलं, त्याचा जीव त्या ठिकाणी गेला नाही. म्हणजे जीव जाण्याची, पायलटचा जीव जाण्याची गेल्या 24 वर्षातली ही पहिलीच घटना. मग अशा प्रकारचं जबरदस्त त्याचं सेफ्टी रेकॉर्ड त्या ठिकाणी असेल तर कोणी जे आहे त्याच्या विषयी, त्याच्या केपेबिलिटी विषयी, क्षमतेविषयी, त्याच्या सेफ्टी विषयी प्रश्नचिन्ह निर्माण करणं हे माझ्या मते त्या ठिकाणी चुकीचं ठरू शकतं. दुसरी महत्वाची गोष्ट, यस, भारतीय बनावटीचं आहे आणि म्हणूनच कित्येक जणांच्या डोळ्यामध्ये ते खूपच त्या ठिकाणी असेल आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये जे आहे डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन याच्याशी संबंधित असू शकतं. जसं तुम्ही राईटली पॉइंट आउट केलं, याचा सर्वात महत्वाचा एक जो कॉम्पोनंट आहे तो म्हणजे इंजिन. जीई कंपनी जी आहे, त्या जीई कंपनीनं, जी अमेरिकेची कंपनी आहे, त्या जनरल इलेक्ट्रिक कंपनीनं याच्याशी संबंधित इंजिन आपल्याला दिलेलं आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मागच्या कित्येक वर्षांपासून अमेरिकेनं आपल्याला ॲग्री तर केलं होतं, पण डिले करत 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 शेवटी ते जीई इंजिन आपल्याला मिळालेलं आहे. म्हणूनच हा LCA Tejas project जो आहे तो एवढा त्या ठिकाणी रखडला होता. याच्या टेक्निकल बाबीविषयी जर बोलायचं असेल तर जसं नावामध्येच आहे लाईट कम्बॅट एअरक्राफ्ट, वजनानं अत्यंत हलकं अशा प्रकारचं हे विमान त्या ठिकाणी आहे. आणि हे वजनानं का हलकं? कारण याला जी मॅन्युव्हेरेबिलिटी लागते, म्हणजे थोडक्यात हे युद्धभूमीवर जे आहे याला परफॉर्म करायचं आहे, म्हणजे हाय अल्टिट्यूडवर जाता आलं पाहिजे, कमीत कमी वेळेमध्ये त्याला उंची गाठता आली पाहिजे. त्याचबरोबर डॉग फाईट, म्हणजे समोरच्या दुश्मन राष्ट्राच्या विमानाशी ज्यावेळेस याची फायटिंग होते त्यावेळेस त्याच्यामध्ये ती फ्लेक्झिबिलिटी, त्यामध्ये ती एजिलिटी, त्यामध्ये ती मॅन्युव्हेरेबिलिटी असावी, म्हणून याचं वजन जे आहे ते कमी होतं. याच्याशी संबंधित जे आहे ऍडव्हान्स्ड असं एव्हिओनिक्स याच्यामध्ये आहे. रडार सिग्नेचर कॅप्चर होऊ नये म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे स्टील्थ फीचर, म्हणजेच एक प्रकारे जे आहे दुश्मनाच्या रेडार पासून जे आहे स्वतःला वाचवण्यासाठी अशा प्रकारचे स्टील्थ फीचर सुद्धा त्या ठिकाणी आहे. एकूणच याची रचना अशा प्रकारे आहे की ज्याच्यामुळे जास्तीत जास्त फ्लेक्झिबिलिटी त्या ठिकाणी प्राप्त व्हावी. युद्धभूमीवर जे आहे सिंगल इंजिन असणारं आणि सिंगल पायलट असणारं अशा प्रकारचं हे LCA Tejas त्या ठिकाणी त्याच्यात आहे. त्यामुळे जर इन टर्म्स ऑफ टेक्निकॅलिटी जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर नक्कीच अत्यंत अत्याधुनिक अशा प्रकारचं हे विमान त्या ठिकाणी मानलं जातं. आणि दुर्दैवानं जर समजा पायलटच्या चुकीमुळे किंवा दुसऱ्या कुठल्या फॅक्टरमुळे जर अपघात त्या ठिकाणी झाला असेल तर त्याचा दोष हा आपल्याला नक्कीच LCA तेजसवर देता येणार नाही. आणि मागच्या 24 वर्षामध्ये पाहिलं, मागच्याच काही दिवसांमध्ये आपण पाहिलं की सुरुवातीला बँगलोरमध्ये जे आहे याचं निर्मिती त्या ठिकाणी होत होती आणि आता आपल्या महाराष्ट्रातल्या ओझरमध्ये, नाशिकमध्ये सुद्धा जे आहे सेकंड प्रोडक्शन लाईन जी आहे त्याची ओपन त्या ठिकाणी झालेली आहे. येणाऱ्या 10 वर्षामध्ये आता मार्क 1A म्हणजे याच्यापेक्षा सुद्धा अत्याधुनिक अशा प्रकारचं एव्हिओनिक्स आणि बाकीच्या गोष्टी असणारं विमान जे आहे ते आपल्याला येणाऱ्या 10 वर्षामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि अशा प्रकारचे 220 tejas एअरक्राफ्ट हे भारतीय एअरफोर्समध्ये त्या ठिकाणी सामील होणार आहे. फ्लाय बाय वायर म्हणजे थोडक्यात काय, हे जे
माझी आजी माका सांगा, कात्रोबाच्या रानात रात्रीचो राखणदार फिरता म्हणा.
कॉम्प्युटरच्या माध्यमातून हे सगळे त्या ठिकाणी जातात. तर त्याच्यामुळे फ्लाय बाय वायर टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी असेल, बाकी अत्याधुनिक अशा प्रकारचे ऍडव्हान्स्ड एव्हिओनिक फीचर त्या ठिकाणी त्याच्यात असतील, स्टील्थ फीचर्स असतील, या सगळ्याच अनुषंगानं पाहिलं तर जे आहे LCA आज घडीला जगातल्या त्याच्या कम्पॅरेटिव्ह जे बाकीचे चायना किंवा वेस्टर्न नेशन्सचे जे विमान आहेत त्यांच्या तोडीस तोड विमान आहे, याविषयी कोणाच्याही मनामध्ये शंका नसावी. आणि नेमका तोच जो आहे बाकीच्या दुश्मन राष्ट्रांच्या डोळ्यामध्ये खुपणारा तोच प्रकार असावा, म्हणून घातपाताची शक्यता सुद्धा एक थेरॉटिकल पॉसिबिलिटी आज घडीला आपल्याला जी आहे ती रूल आउट त्या ठिकाणी करता येत नाही.
तुम्ही घातपाताच्या शक्यतेबद्दल बोललात, त्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे, पण तुम्ही आता जो उल्लेख केला की अनेकांच्या डोळ्यात ही टेक्नॉलॉजी खुपते, कारण भारत ज्या पद्धतीनं हवाई क्षेत्रात प्रगती करतोय ते पाहता अनेकांच्या डोळ्यात, विशेषतः भारताच्या शत्रू राष्ट्रांच्या डोळ्यात ते खुपतंय. अशा वेळेला आत्ता तुम्ही जो उल्लेख केला की ॲजिलिटी, म्हणजे या विमानाच्या अनेक कमतरतांविषयी सुद्धा अनेकदा चर्चा झालेली आहे आणि त्यावरनं टीका सुद्धा झालेली आहे. एजिलिटी किंवा चपळता आपण ज्याला म्हणतो त्यावर सुद्धा या विमानाच्या प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा प्रकार यापूर्वी सुद्धा झालेला आहे. अनेक प्रतिस्पर्धी कंपन्या असतील किंवा अनेक शत्रू राष्ट्र असतील. एजिलिटीच्या बाबतीत जर म्हटलं तर ज्या पद्धतीने विमान, म्हणजे आता तुम्ही दृश्यांमध्ये बघताय, ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय की ते डीप ड्राईव्ह करत असताना पुन्हा ते वर उठणं ज्या वेळेला अपेक्षित होतं तिथं चपळता कमी पडते असं वाटतंय का? म्हणजे जो जो टीकेचा माझा प्रश्न असा आहे की जो टीका जी ज्या मुद्द्यावर केली जाते ॲजिलिटीच्या बाबतीत ती खरी आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
जर खरोखरच त्या एजिलिटी विषयी जर प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी असले असते तर 24 वर्षांमध्ये जे आहे ते शेकडो हजारो अशा प्रकारची उड्डाणं झाली. ही एक्सरसाइज तर सोडूनच द्या, इव्हन युद्धभूमीवर सुद्धा जे आहे या LCA तेजसनं परफॉर्म केलं. लिटरली डेली बेसिसवर जे आहे हाय अल्टिट्यूडमध्ये म्हणजे हिमालयाच्या उंचीवर हा जो आहे रिकनायसन्स, एक प्रकारे टेहळणी करण्याशी संबंधित वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये तो त्या ठिकाणी सामील होत असतो. म्हणून टेक्निकली जे आहे मला वाटतं अजूनही त्या ठिकाणी वाटतं की याच्यामध्ये जे आहेत फारसे डिफेक्ट्स त्या ठिकाणी त्याच्यात नसावेत आणि जर खरोखरच तसे जर काही असले तर ते कोर्ट ऑफ इन्क्वायरीच्या माध्यमातून बाहेर म्हणजे समोर त्या ठिकाणी येतीलच. आणि जर तसे जर खरोखरच आढळले तर माझ्या मते लवकरात लवकर त्यांना रेक्टिफाय करणं आवश्यक आहे, कारण खऱ्या अर्थानं हा LCA Tejas पुढच्या 10 वर्षानंतर जो आहे Indian Air force चा सगळ्यात मोठा जो आहे कणा त्या ठिकाणी होणार आहे. आज घडीला फायटिंग एअरक्राफ्ट जर आपण त्या ठिकाणी पाहिले तर भारताला 42 फायटिंग एअरक्राफ्ट स्क्वॉड्रनची गरज आहे. एक एअर स्क्वॉड्रन म्हणजे साधारणतः 18 फायटिंग एअरक्राफ्ट त्या ठिकाणी असतात. 42ची गरज असताना आज घडीला भारताकडे किती उपलब्ध आहेत? दुर्दैवानं फक्त 29 फायटिंग एअर स्क्वॉड्रन आहेत. कारण काही दिवसांपूर्वीच आपण पाहिलं की MiG-21 त्याला ऑफिशियली जे आहे आपण निरोप त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजेच येणाऱ्या 10 वर्षामध्ये तब्बल 220 या LCA तेजसच्या निर्मितीशी संबंधित ऑर्डर ऑलरेडी त्या ठिकाणी HAL ला मिळालेली आहे आणि येणाऱ्या 10 वर्षामध्ये असे 220 LCA Tejas aircraft त्या ठिकाणी असणार आहे, ज्यामध्ये महत्वाचे असे मार्क 1A याहूनही प्रगत अशा प्रकारचे LCA विमानं त्या ठिकाणी असणार आहे. म्हणून मला वाटतं यामध्ये जर काही कमी पेशी जर खरोखरच आढळली, म्हणूनच ही घटना महत्वाची आहे. दुर्दैवानं एका पायलटचा मृत्यू झाला एक अत्यंत दुर्दैवी त्या ठिकाणी, पण त्याच्याही पलीकडे जाऊन जर LCA Tejas डिफेक्टमुळे जर अशा प्रकारची घटना घडत असेल तर याला फक्त एक अपघात किंवा याला फक्त एक घटना न समजता वेळीच त्यावर रेक्टिफिकेशन करणं आणि त्याच्या अनुषंगानं, कारण भारतीय एअरफोर्सचा कणा म्हणून ते त्या ठिकाणी काम करणार आहे, तर अशा प्रकारचा अधू किंवा काही डिफेक्ट असणारा एअरक्राफ्ट हे नक्कीच भारताच्या एअरफोर्समध्ये आपल्याला चालणार नाही.
अगदी ढगे सर, आता तुम्ही घातपाताच्या शक्यतेविषयी म्हटलेला आहात. अशा पद्धतीच्या एअर शोमध्ये कशा पद्धतीनं सुरक्षेची काळजी घेतली जाते? विशेषतः गेल्या काही दिवसांपासून या तेजसबद्दल सोशल मीडियावर ज्या पद्धतीने टीका केली जात होती, म्हणजे दोन विमानांचे फोटो व्हायरल होत होते ज्यामध्ये एका विमानातनं इंधन गळती होत असल्याचं दिसलं होतं आणि त्यावरनं पाकिस्तान आणि भारतातल्या अनेक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरनी टीका टिप्पणी सुद्धा केली होती. माझा प्रश्न हा आहे की अशा पद्धतीच्या एअर शोमध्ये जर अशा पद्धतीचं एखादं लढाऊ विमान सहभागी होत असेल तर त्याच्या सुरक्षेची कशी काळजी घेतली जाते आणि अशा पद्धतीनं घातपाताची शक्यता आपण रूल आउट करू शकत नाही असं तुम्ही म्हणताय, तसा घातपात शक्य आहे का?
थेरॉटिकल तर सगळ्याच पॉसिबिलिटी त्या ठिकाणी आहेत. आणि बाय the way, म्हणजे हे जे आहे भारतामध्ये नव्हतं, आपल्याला माहिती आहे की दुबईमध्ये झालेलं आहे, म्हणजे दुसऱ्या राष्ट्रामध्ये झालेलं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्या एअरफोर्सचं कंटिंजंट त्या ठिकाणी जात असतं, यामध्ये पायलट सुद्धा जो आहे तो भारतीय त्या ठिकाणी होता. आणि बाय the way, अशा एक्सरसाइजमध्ये जर Indian Air force पायलट पाठवतोय तर तो अतिशय निष्णात, चांगला अनुभव असलेला आणि अशा प्रकारच्या कसरती जो चांगल्या रीतीने करू शकतो अशाच पायलटला त्या ठिकाणी पाठवलेलं असतं. पण असं असताना सुद्धा दुर्दैवानं हा अपघात त्या ठिकाणी झाला असेल. आता तुम्ही घातपाताविषयी त्या ठिकाणी म्हणताय, तर पहिली गोष्ट जी आहे हे एवढं केल्यानंतर सुद्धा जे आहे दुसऱ्या राष्ट्रामध्ये त्या ठिकाणी होत आहे आणि काही गोष्टींमुळे जो आहे तो घातपात त्या ठिकाणी होऊ शकतो. जशी पहिली गोष्ट, काही दिवसांपूर्वीच आपण पाहिलं की दुर्दैवाने गुजरातमध्ये जो विमानाचा, एअर इंडियाच्या विमानाचा अपघात त्या ठिकाणी झाला होता आणि त्यावेळेस सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची चर्चा आली होती. तसाच काहीसा प्रकार मी या ठिकाणी म्हणेल की इंधनाच्या बाबतीत जे आहे काही त्या ठिकाणी भेसळ झाली का, तसा काही प्रकार या ठिकाणी झालेला आहे का, हे आपल्याला त्या ठिकाणी पाहावं लागेल. एक प्रकारे जे आहे ज्याला आपण स्पूफिंग म्हणतो किंवा दुसऱ्या अँगलनी जे सायबर सिग्नल्स त्या ठिकाणी येणार आहेत त्या सायबर सिग्नल्सशी संबंधित काही त्या ठिकाणी छेडछाड त्या ठिकाणी झाली का, या कम्प्युटरशी संबंधित म्हणजे या एअरक्राफ्टमध्येच असणारे जे वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर आहेत त्या सॉफ्टवेअरमध्ये काही डिफेक्ट आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला का, या वेगवेगळ्या थेरीज ज्या आहेत आज घडीला समोर त्या ठिकाणी येतात. पण शेवटच्या क्षणापर्यंत पायलट जो आहे त्या विमानाच्या कंट्रोलमध्ये होता असं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. डाऊनवर्ड डाईव्ह पर्यंत जो आहे तो कंट्रोलमध्ये होता आणि एक फ्रॅक्शन ऑफ सेकंड मध्ये जे आहे ही सगळी गडबड त्या ठिकाणी झाली. म्हणून अजूनही मला स्ट्रॉंगली वाटतं की हा अपघात त्या ठिकाणी असावा, पण वरकरणी किंवा फर्स्ट इम्प्रेशन मध्ये आपल्याला असं वाटतं म्हणजे हे असं असेलच असं खरं नाही. आणि थेरॉटिकली मी जसं सांगितलं की इंधनाशी संबंधित असेल मेनली, कारण जसं मी म्हटलं की फ्लाय बाय वायर टेक्नॉलॉजीच्या आधारावर हे चालतं, मॅन्युअल कंट्रोल यामध्ये खूप कमी आहे आणि कम्प्युटरच्या माध्यमातूनच हे सगळे सिग्नल्स जातात. मग या सिग्नल्सला एक प्रकारे जे आहे फेरफार त्या ठिकाणी करणं, याच्याशी संबंधित सॉफ्टवेअरला जे आहे करप्ट करणं, याच्याशी संबंधित काही बाबी झाल्या का, इंधनाशी संबंधित काही बाबी झाल्या का, या सगळ्या गोष्टी कोर्ट ऑफ इन्क्वायरीच्या माध्यमातून आपल्याला बाहेर येतील. आणि हे सगळं आपण का डिस्कस करतोय, जस्ट काही दिवसापूर्वीच आपल्याला माहिती आहे की अमेरिकेचा एक रिपोर्ट त्या ठिकाणी आला आणि ऑपरेशन सिंदूरच्या संबंधितला तो रिपोर्ट त्या ठिकाणी होता. आपणही चर्चा आपल्याही चॅनलवर त्या ठिकाणी आपण चर्चा केली होती की मुळात ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या एअरफोर्सनं जबरदस्त कारवाई केल्यानंतर सुद्धा वेस्टर्न मीडियामध्ये अशा प्रकारचा एक प्रकारे जे आहे प्रोजेक्शन त्या ठिकाणी करण्यात आलं की भारताचं राफेल जे आहे ते भारताचं राफेल जे आहे एक प्रकारे पाकिस्तान विरुद्ध यशस्वी झालं नाही, ते राफेल खाली पाडलं गेलं. यामध्ये जे आहे हा एक कॉम्पोनंट आणि दुसरा component S-400 air defence system याच्याविषयी सुद्धा जे आहेत प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आले. का? कारण रशियन बनावटीची हत्यारं किंवा रशियन बनावटीचे अशा प्रकारचे एअरक्राफ्ट किंवा एअर डिफेन्स सिस्टम हे भारत जर घेत असेल तर जगाला त्यांचा असा मेसेज देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी की रशियन बनावटीची जी आहेत ही सगळी शस्त्रास्त्र किंवा ही सगळी जी आहेत सामुग्री काही कामाची नाही, वेस्टर्न कंट्रीजकडून अमेरिकेकडून तुम्ही जर घेतली तर ते फायद्याचं ठरू शकतं. आणि अमेरिकेकडून घेतलेली अशी काही विमानं असतील किंवा चायनाकडून घेतलेली काही सिस्टम जी असेल ती बघा पाकिस्ताननं किती यशस्वीपणे त्या ठिकाणी त्यांनी काम केलं आणि भारताच्या विरुद्ध त्यांनी ती वापरली. आता अशा प्रकारचा जो आहे प्रोपोगेंडा, एक चुकीचा प्रोपोगेंडा जो आहे त्यांनी का सेट केला? कारण यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे अर्थकारण आहे. ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना जर दुसऱ्या कंपनीचा प्रॉडक्ट जो आहे तो फेल जातोय हे जर दाखवता आलं तर त्यांच्या कंपनीचे प्रॉडक्ट जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये जातात.
अगदी.
अमेरिकेच्या दोनच महत्वाच्या कंपन्या आहेत ज्यांचा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचे कॉम्बॅट एअरक्राफ्ट ते जगभर त्या ठिकाणी विकतात. तर त्यांचा सुद्धा जो आहे यामध्ये काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोल आहे का? चायनाचा काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोल त्या ठिकाणी याच्यात आहे का? कारण त्यांचे हे कॉम्पिटिटर आहेत. LCA tejas हा महत्वाचा कॉम्पिटिटर आहे. LCA tejas जर मजबूत त्या ठिकाणी झाला तर अमेरिकेकडून या कॉम्बॅट एअरक्राफ्ट घेण्याची जी आहे भारताला गरजच पडणार नाही. ऑन the contrary, आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून जगभरामध्ये आपण जे आहेत हे LCA tejas वेगवेगळ्या देशांना विकू शकू. म्हणजे खूप मोठं अर्थकारण यामध्ये दडलं असल्यामुळे ज्या प्रतिस्पर्धी कंपन्या आहेत किंवा शत्रू राष्ट्र आहेत हे अशा प्रकारचा प्रोपेगेंडा त्या ठिकाणी फैलावू शकतात.
बरोबर. एकूणच या सगळ्या मागचं अर्थकारण पाहता यामागे कोणतीही शक्यता आपण नाकारू शकत नाही. आणि एक शेवटचा प्रश्न आहे Dhage sir, court of inquiry घोषित करण्यात आलेली आहे. कोर्ट ऑफ इन्क्वायरी म्हणजे नेमकं काय आणि ही प्रक्रिया नेमकी कशी चालते?
कोर्ट ऑफ इन्क्वायरी म्हणजे आता अधिकृतरित्या त्याची जी आहे चौकशी ही Indian Air force त्या ठिकाणी करेल. आणि मग अधिकृतरित्या ज्यावेळेस ही चौकशी त्या ठिकाणी केली जाते तर याच्याशी संबंधित जे एक्सपर्ट आहेत ते एक्सपर्ट त्या ठिकाणी त्याच्यात असणार. खरोखरच एव्हिओनिक एक्सपर्ट जे आहेत ते त्या ठिकाणी असणार. म्हणजे यांनी उड्डाण भरल्यापासून, कुठून भारतामधून उड्डाण भरल्यापासून ते तिथे जाणं, तिथे सगळ्या त्या ठिकाणी ऍक्टिव्हिटी, मग तिथल्या त्या एअर शो मधली याचं पार्टिसिपेशन, पायलटशी संबंधित त्याचा अनुभव, त्याच्याशी संबंधित सगळ्या वेगवेगळ्या बाबी, म्हणजे सगळ्याच वेगवेगळ्या अँगलनं जो आहे हा सगळा विश्लेषण त्या ठिकाणी केलं जातं. आणि सोबतीला जसं मी सांगितलं की FDR flight data recorder त्या ठिकाणी असेल किंवा कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, सामान्य भाषेमध्ये आपण ज्याला ब्लॅक बॉक्स म्हणतो, त्या एअरक्राफ्टचं ब्लॅक बॉक्स जे अत्यंत शेवटच्या क्षणापर्यंत महत्वाचे असे इनपुट सिग्नल्स, त्याचबरोबर जे कम्युनिकेशन झाले ते सुद्धा सगळं रेकॉर्ड त्या ठिकाणी असणार आहे. आणि मग या सगळ्या बाबींच्या बाबतीत त्याचबरोबर टेक्निकल अनालिसिस त्या ठिकाणी असेल, फॉरेन्सिक अनालिसिस त्या ठिकाणी त्याच्यात असेल, या सगळ्या बाबींची जी आहे कोर्ट ऑफ इन्क्वायरीच्या माध्यमातून म्हणजेच आर्म्ड फोर्सेसच्या चौकशीच्या माध्यमातून या सगळ्या बाबी समोर येतील आणि त्याच्या आधारावर एका निष्कर्षाप्रत आपण त्या ठिकाणी पोहोचू. आणि नक्कीच तो निष्कर्ष आल्यानंतर मात्र त्या निष्कर्षाला खूप महत्व आहे, कारण थोड्या वेळापूर्वीच आपण जशी चर्चा केली, हा फक्त एक अपघात किंवा एक फक्त घटना म्हणून आपल्याला पाहता येणार नाही.
बरोबर.
हा LCA Tejas भारतीय एअरफोर्सचा येणाऱ्या काळामध्ये कणा बनणार आहे. हा LCA Tejas आत्मनिर्भर भारतची शान आहे, आन आहे, बान आहे. हा LCA Tejas भारताला भविष्यामध्ये जे आहे इकॉनॉमीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं प्रचंड प्रमाणामध्ये विदेशी डॉलर सुद्धा मिळवून देणार आहे.
अगदी आज सर्वच दृष्टीने ही चौकशी महत्वाची आहे, त्यामुळे या चौकशीतून नेमके काय निष्कर्ष निघतात ते पाहणं महत्वाचं असेल. ढगे सर, धन्यवाद आपण केलेल्या विश्लेषणाबद्दल आणि जी माहिती दिली त्याबद्दल. आपण बघतोय की एक अतिशय महत्वाच्या अशा टप्प्यावर आता ही चौकशी येणार आहे आणि या चौकशीतून काय
धन्यवाद.